सावनेरच्या आंबेडकर संकुलातील व्यापाऱ्यांचा संताप उसळला. साचलेल्या पाण्यामुळे व्यवसाय ठप्प, प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी. सावनेर शहरातील बसस्टॉप जवळील आंबेडकर संकुल परिसर सध्या जलतलावाचे स्वरूप घेत आहे. पावसाचे साचलेले पाणी रस्त्यावरून वाहण्याऐवजी दुकानांपर्यंत पोहोचत असून त्यामुळे व्यापाऱ्यांना प्रचंड आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था कायम आहे. नाल्यांची सफाई न झाल्याने आणि जलनिकासीची कोणतीही सोय नसल्यामुळे रस्त्यावर पाणी साचून राहते. त्यामुळे परिसरातील दुकानदार, ग्राहक आणि स्थानिक नागरिक यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. व्यापाऱ्यांनी अनेकदा नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या, निवेदने दिली, परंतु आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी व्यापारी वर्गाचा व्यवसाय ठप्प झाला असून त्यांचे आर्थिक नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी आपली व्यथा आम आदमी पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे मांडली. यावेळी आप तालुका अध्यक्ष पंकज घाटोळे, जिल्हा महासचिव जामवंत वारकरी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश ढोबळे, संजय टेंबेकर, सह संघटन मंत्री संजय राऊत, तालुका उपाध्यक्ष मोरेश्वर वाघमारे, छत्रपती लांबट, शहराध्यक्ष गाजूभाऊ चौधरी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. तालुका अध्यक्ष पंकज घाटोळे यांनी प्रशासनावर टीका करताना सांगितले की शहराच्या समस्या दूर करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. व्यापाऱ्यांना होणाऱ्या त्रासाची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा व्यापारी वर्गासोबत रस्त्यावर उतरण्याचा इशारा आम्ही देत आहोत. तसेच स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या कामकाजावर रोष व्यक्त करताना म्हटले की सावनेरकरांना ही समस्या माहिती असूनही प्रशासन डोळेझाक करत आहे. ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. हा विषय गंभीर असून लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास मोठा जनआंदोलन उभा राहण्याची शक्यता आहे, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. महाराष्ट्र दर्पण मुख्य संपादक विजय पांडे, सावनेर.